हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
बाई मी लाडाची, बाई मी लाडाची, बाई मी लाडाची.
Everybody put your hand in the air.
रे पाडाची.
It's Shubham, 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 Shubham.
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग लाडाची रे पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची रे पाडाची. जराशी पिकली उशांत बाकली, जराशी पिकली ना उशांत बाकली, आली मी अवघड झाडाची.
It's Shubham, Shubham, Shubham,
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग लाडाची रे पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची रे पाडाची.
तुला बघून बघून गेलो या संगून, उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलं या.
It's Shubham, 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 Shubham.
तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हात चांदण झालं या. तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलो या. माझ्या उरात धडधड कशी होती या फडफड.
एकत्र होईल अभिषेक.
घंटा इकडे सर माऊली.
सर हां, त्याच्या अभिषेक करायचा.
तो बघितलं पाहिजे, पाहिलं ते काय कर खरे.
आम्ही बसलो होतो मग.
त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव त्र्याध्यालोकालत्र्याधिकः त्वं मूलाधारस्त्वात्मकः। एतत्तवं स्वरूपं ककार पूर्वरूपम् अकार मध्यरूपम् अनुस्वारष्टारम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगीनान्वरः। नमो राधवदय नमो गणपतये नमः परबलपदये नमस्ते सुरम्बोदराय एकदन्ताय विघ्नाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। हरिः ओम नमस्ते गणपतये सर्वप्रदक्षिणं त्वमसि त्वमेकदं कर्तासि त्वमेव केवलं
एतावंश पुरुषः पादशः भवत् पुनः ततो विफं व्यक्रामतशा।
ब्राह्मणोऽस्यमहासिद्बाहुराजन्यकृतः उरुद्रस्य आदौ कलशारोपणं च देवताभ्यो नमः ध्यायामि। सामवेदो अंगे सर्वे कृषि प्राणाप्रतिष्ठाः शिवसुन्दरवासी विष्णु प्राप्तिः आदित्यसौरुद्रा विश्वदेवा उत्तरास्तपुष्पादं समर्पयामि।
सोनं नाणं देवासाठी द्यायचं असेल तर एका सामानामध्ये गोळा करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे
कृष्ण राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पूर्ण असं असं करा प्लेन माला मालाने मग अभिषेक पाणी मागे जाता कामा नये.
उपास्महे.
सर्वांनी म्हणा ओम ओम म्हणा.
आहार समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा. सावधान विनायकमं चिंतामणि थेवरम
धवला या शुभ्रवस्त्रावृता या देवै सदा वंदिता.
आषाढी कार्तिकी भक्त जनेति जय देव व्याघ्रांबर मणिवर्बंधन शंकरवदनादि पंचानमोह नाम शुभकारी शतकोटीचे बीज वाच्य उच्चारी रघुराम
वाणी.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि मी बाळकान्हे तुझी सेवा.
व्हावे असं प्रवचन आहे. अगदी तासभरामध्ये जे प्रव सहा वेळेमध्ये हरिभक्त परायण चिखलगाव नगरीचे किशोर.
चालणारा धर्म जो कुठला धर्म असेल जगामध्ये तो वैदिक सनातन धर्म. आम्ही ह्या वैदिक सनातन धर्माला हिंदू धर्म म्हणतो. याचं कारण असं आहे की वेद काळामध्ये प्राथाणम धर्मश तदात्मानम सृजाम्यहम परित्राणाय कुठले अंग नाही, कारण ज्या धर्मामध्ये मांस खाल्लं जातं, मदिरापान केलं जातं, हत्या केली जाते, हिंसा केली जाते, हा धर्म ईश्वरी नसतो. हा मानवी धर्म आहे, मानवी पण नाही. हा सना दुसरी देवता पिता पितृदेव भव, दुसरी देवता आचार्य म्हणजे गुरुलोक आहे, आचार्य देव भव, माता सूर्य भगवान आहे, चंद्रदेव.
ठेव. हा, सर मागा आता ए सर मागा खाऊ द्या. ए हो बाजूला तुम्ही.
लांब रे लांब.
कधी येत नाही. आज आले किती वर्ष आहे, कितीतरी वर्षातून आज नजर.
अरे लय मोठी पुण्य आहे. हा.
सुद्धा पाना फुटतो इतकं सामर्थ्य तुमच्यामध्ये, तर देवाला तुम्ही आणू शकत नाही का? तुम्ही गणपती बाप्पाचे उपासक आहात. मग मात्र त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी गणपती बाप्पाला आणावं हा आग्रह मगाशी म्हणलेल्या चरणामध्ये सांगितला.
तुका म्हणे आता पुन्हा चुकूते आम्ही तुका म्हणे आता पुन्हा चुकूते आम्ही.
निळामणे ब्रह्मानंदे, निळामणे ब्रह्मानंदे.
जय जय जय
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. देवांचे जन्मस्थान, देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
कामने आईसी आहे वेदवाणी, कामने आईसी आहे वेदवाणी,
कामने आईसी आहे वेदवाणी, कामने आईसी.